गव्हाच्या पिठाची आणि साखरेची बर्फी कशी बनवायचं ते बघणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम आपण काय केलंय, गॅसवरती कढई गरम करून घ्यायची. जी कढई आपण वापरत आहोत ती जरा जाड बुंदाची असा, त्यामुळे काय होईल, आपलं जे पीठ आहे एकसारखं व्यवस्थित ते भाजलं जातं. त्यामध्ये लगेच तीन ते चार चमचे आपण साजूक तूप घातले. तुपाचं प्रमाण कमी जास्त आपण करून घेऊ शकतो गरजेनुसार, आपल्याला हवं तेवढं. त्यानंतर काय करायचं, लगेचच आपण इथे वजनाला अर्धा किलो नेहमीच आपलं जे पोळी बनवायचं गव्हाचं पीठ असतं ते गव्हाचं पीठ आपण यामध्ये घेतोय. जर तुम्ही वाटीने घेत असाल तर वाटीचं प्रमाण वापरा. एक वाटी गव्हाचं पीठ असेल तर त्यासाठी आपण एक वाटी आपलं साखरेचा आपण वापर करणार आहोत. आता मंद आचेवरती आपल्याला हे पीठ छान खमंग असं भाजून घ्यायचंय. जेवढं परफेक्ट आपलं पीठ जे भाजून होईल तेवढे छान असे आपले ह्या जी बर्फी असते ती तयार होते. अगदी कुठलंही जास्तीचं साहित्य न वापरता अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि अगदी चविष्ट अशी ही आपली बर्फी ही तयार होते. मंद आचेवरती आपल्याला आता हिला भाजून घ्यायचंय. थोडा जास्त वेळ लागेल पण अगदी छान ते भाजून होतं आणि त्यामुळे काय होते, जी आपली बर्फी असते टाळूला ती चिपकत नाही आणि अगदी छान ती चवीला लागते. जर आपलं पीठ थोडं तरी कच्चं राहिलं तर ते टाळूला चिटकेल आणि पुन्हा खाताना देखील ते चविष्ट ती लागणार नाही. याच पद्धतीने आपण डाळीची पिठाची देखील बर्फी बनवली तरी काही हरकत नाही. तर तुम्ही नक्की ह्या पद्धतीने खानदेशी पद्धतीने गव्हाची पिठाची बर्फी नक्की बनवून बघा, अगदी सर्वजण आवडून खातील. जर पीठ आपल्याला पिठामध्ये तुपाचं प्रमाण थोडं जास्ती कमी वाटत असेल तर पुन्हा आणखी आपण अधूनमधून अगदी थोडंफार तूप घातलं तरी काही हरकत नाही. तर पुन्हा मी यामध्ये तीन ते चार चमचे तूप हे घालत आहे. आणि अगदी जर तुम्हाला तुपाचं प्रमाण जास्ती आवडत असेल तर आपलं पीठ ओलसर होईपर्यंत देखील आपण पिठा तुपाचा वापर केला तरी काही हरकत नाही, किंवा अगदी कमी तुपामध्ये भाजून घेतली तरी काही हरकत नाही. जर तूप नसेल तेलाचा देखील आपण वापर केला तरी काही हरकत नाही, फक्त थोडंसं चवीमध्ये फरक हा पडू शकतो. तर अशाच पद्धतीने आपल्याला आता मंद आचेवरती छान पीठ हे खमंग वास येईपर्यंत भाजून घ्यायचंय. इथे रव्याचा किंवा मैद्याचा अजिबात आपल्याला वापर करायचा नाही, पूर्णपणे आपल्याला पौष्टिक अशी ही बर्फी आपण बनवत आहोत.
तर तुम्ही बघाल आता हळूहळू आपलं जे पीठ आहे ते तुपामध्ये व्यवस्थित मिक्स झालंय आणि त्यामुळे आता पिठाचा जो कलर आहे तो हलकासा बदलायला सुरुवात झाली आहे. आणि जसजसं आपलं आता पीठ हे भाजून होईल तस तसं लगेचच आपलं जे काही पीठ आहे त्याचा कलर हा बदलेल. आणि जस जसजसं आपलं पीठ जे भाजत जातं तस तसं पिठाचा देखील अगदी छान खमंग वास यायला सुरुवात होते. त्यावरनं देखील आपल्याला कळतं की आपलं पीठ हे कसं भाजून झालंय. आणि पिठाचं जे टेक्स्चर असतं ते देखील तुम्ही बघाल, जसजसं ते भाजायला म्हणजे भाजून होतंय तस तसं अगदी छान रवेदार असं ते पीठ आपलं तयार होतंय. म्हणून त्याच्यावरनं देखील आपल्याला समजेल म्हणजे आपलं अगदी परफेक्ट असं पीठ भाजून हे तयार झालंय. तर आता काय करायचं, भाजून झालंय का? तर आता आपलं जे पीठ आहे ते भाजून तयार झालंय. त्यानंतर यासाठी लागणारा पाक म्हणजे सिरप आपण तयार करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपलं अगदी छान पीठ परफेक्ट भाजून तयार झालंय. तुम्ही बघाल हलकासा कलर बदलू दिलाय आपण, अगदी जास्ती देखील आपल्याला कलर बदलू द्यायचा नाही, त्यामुळे आपली जी बर्फी आहे ती कडवट होण्याची शक्यता आहे. तर आता आपण ह्या भांड्याला उतरून साईडला ठेवून घेऊया आणि लगेचच आपण आता यासाठी लागणारं सिरप तयार करून घेणार आहोत. हम्म, उतरून आपण काय करणार आहोत, त्याच कढईमध्ये पाक बनवून घेणार आहोत. त्यासाठी आई दुसऱ्या कढईमध्ये त्याला काढून घेत आहे. तुम्ही बघा अशा पद्धतीने आपण दुसऱ्या कढईमध्ये काढून घेतलंय, काढलं गेलंय. आता त्याच कढईमध्ये आपण आता काय करणार आहोत, सिरप हे बनवून घेणार आहोत. तर याला व्यवस्थित आपण आता काय करू, क्लीन करून घेऊया. तर आता आपलं हे व्यवस्थित आपण पुसून घेतले आणि यामध्येच आता जे काही सिरप आहे ते आपण बनवून घेणार आहोत.
तर इथे जेवढे आपण पिठाचा वापर करणार आहोत तेवढं साखरेचा वापर करणार आहोत. आता अर्धा किलो साखरसाठी इथे आपलं जे काही चहाचा छोटा कप असतो तो एक कपभर आपण आता पाणी हे गरम करून घेणार आहोत. पाण्याचं प्रमाण थोडंफार कमी जास्ती झालं तरी काही हरकत नाही. जर पाण्याचं प्रमाण जास्ती झालं तर आपल्याला जे काही पाक असतो तो जास्ती वेळ उकळून घ्यावा लागेल आणि जर कमी असेल तर अगदी पटकन असा आपला तो पाक हा तयार होतो. तर लगेच इथे मी अर्धा किलो जे पीठ घेतलं होतं त्याच प्रमाणात इथे अर्धा किलो साखरही घेतली आहे. जर तुम्ही दोन वाटी पीठ घेतलं असेल तर दोन वाटी साखर घ्या. थोडंफार कमी केलं तरी काही हरकत नाही. इथे गव्हाच्या पिठाचा वापर करतोय म्हणून आपण इथे समान प्रमाणात साखरेचा वापर करतोय, जेणेकरून आपली चव ही व्यवस्थित बॅलन्स करता येईल. तर गॅस आपण थोडा फुल करून घेऊया, जेणेकरून आपलं जे काही साखर आहे ती लवकर विरघळेल. यामध्ये तुम्ही ड्राय फ्रूट्स किंवा आपल्या आवडीनुसार कुठल्याही प्रकारचे ड्राय फ्रूट्स किंवा आपल्याला काही आणखी बदल करायचा असेल किंवा अर्ध दा डाळीचं पीठ आणि अर्ध गव्हाचं पिठाचं प्रमाण घेतलं तरी ही बर्फी या पद्धतीने बनवली तरी काही हरकत नाही. त्याला देखील अगदी छान अशी ती बर्फी तयार होते. जर तुमची साखर ही जाडसर असेल तर थोडं पाण्याचं प्रमाण जास्ती वापरा, त्यामुळे काय होतं आपला पाक अगदी छान तयार होतो. बारीक साखर ही पटकन विरघळते आणि त्यामुळे आपला पाक अगदी पटकन तो तयार होतो. आणि जाड साखर असल्यामुळे काय होतं, साखर विरघळत नाही, पाण्याचं प्रमाण कमी असतं आणि त्यामुळे आपला जो पाक असतो तो कडक होतो आणि व्यवस्थित आपली बर्फी ही तयार होत नाही. तर आपलं जी साखर आहे ती विरघळायला सुरुवात झाली आहे. तुम्ही बघा, जर आपली साखरेचा कलर जास्ती काळसर असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं दुधाचा वापर केला तरी काही हरकत नाही. त्यामुळे आपला जो पाक असतो त्याच्यावरती ते घाण जमा होते आणि ती आपण काढून घेऊ शकतो. जसजसं आपला पाक तयार व्हायला सुरुवात होते तस तसं असा ह्या पद्धतीचा त्यावरती फेस देखील यायला सुरुवात होते.
आता गॅसची जी फ्लेम होती मी कमी करून घेतली, त्यामुळे काय होईल, आपला पाक जो आहे तो व्यवस्थित आपल्याला तयार करता येईल. जर संपूर्ण पाकाची प्रोसेस आपण फुल आचेवरती केली तर त्यामुळे काय होतं, जो आपला पाक असतो त्याचं प्रमाण आपल्याला व्यवस्थित कळत नाही. आपल्याला अगदी जास्ती गोळी होईपर्यंत पाक बनवायचा आणि फक्त एक तारी होईपर्यंत आपल्याला पाक हा तयार करून घ्यायचा आहे. यामध्ये मी कुठल्याही प्रकारचे ड्रायफ्रुट्स वगैरे वापरत नाही, फक्त वेलची पावडर, साखर आणि गव्हाच्याच पिठाचा वापर करून अगदी परफेक्ट अशी बर्फी ही मी तुम्हाला बनवून दाखवते. तुम्ही बघाल अगदी छान असं आपलं सिरप हे तयार होतंय. तर आपण दोन ते तीन पद्धतीने पाक हा चेक करून घेऊ शकतो. एक म्हणजे पाण्यात टाकून किंवा हातावरती, अशा पद्धतीने आपण पाक हा तयार करून घेऊ शकतो. म्हणजे आपल्याला जर समजत नसेल व्यवस्थित कुठलीही पद्धत तर तुम्ही दोघी तिघी पद्धतीने देखील पाक चेक करून घेतला तरी काही हरकत नाही. तर आपली जी साखर होती ती पूर्णपणे विरघळून तयार झाली, तुम्ही बघा. तर यामध्येच आपण आता काय करणार आहोत, जे वेलची पावडर होतं ते आपण टाकून घेणार आहोत. त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ड्रायफ्रुट्स घालणार असाल तर याच्यामध्ये देखील आपण टाकून घेतलं तरी काही हरकत नाही. तर आता आपण काय करणार आहोत, आता सिरप हे चेक करून घेऊया. तर एक प्लेटमध्ये पाणी घ्यायचं आणि ह्या पद्धतीने आपण पाक हा टाकून बघायचा. बघा अगदी हलकीशी गोळी तयार होते, म्हणजे अगदी परफेक्ट असा आपला पाक हा तयार झालाय. तर लगेचच आपण काय करणार आहोत, गॅस हा बंद करून घेणार आहोत. गॅस बंद करून द्यायचा आणि त्यानंतर लगेच ज्या भांड्यामध्ये आपल्याला आता बर्फी सेट करायची त्या भांड्याला तूप हे लावून घेऊया. तर तूप हे लावून घेऊया. इकडे तूप हे आपलं व्यवस्थित लावून घेऊया. इकडे आपला पाक देखील गार होतोय, म्हणून काय करणार आहोत, जे पाक तयार करून घेतलं तर भाजलेलं आपलं पीठ आता आपण यामध्ये टाकून घेऊया. व्यवस्थित थोडं थोडं पीठ हे घालत हा पाकामध्ये आपल्याला हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. जसं जसं पिठात आपण आता मिक्स करत जाऊ तस तसं ज्या गोठळ्या आहेत त्या देखील यामध्ये व्यवस्थित मिक्स होऊन व्यवस्थित आपलं बॅटर तयार होईल.
पटकन विचार म्हणा ते.
एकसारखं व्यवस्थित त्याला मिक्स करा, त्यामुळे ज्या गोठोळ्या आहेत त्या देखील व्यवस्थित मिक्स. ही जी प्रोसेस आहे ती थोडी फास्ट करा, त्यामुळे आपली जी बर्फी असते ती छान तयार होते.
टाकायला टाकते.
गॅस हा आपला बंद आहे, बंद गॅसवरती आपण तयार करून घेतो.
हॅलो
लगेचच इथे आपण आता
हॅलो
टाकून घेतलंय.
हॅलो जोजो हॅलो असं हॅलो.
व्यवस्थित त्याला आता सेट करून घ्यायची आपल्याला.
शिजून नाही लवकर पातळ काय
वाटी एखादं कुठलंही भांडं घेऊन आपण याला व्यवस्थित असं पण सेट करून घेऊ शकतो.
हाताने नको वाटी दे. हाताने.
थोडंसं तुपाचा हात लावून व्यवस्थित याला आपण सेट करून घ्यायचं. अगदी छान प्लेन परफेक्ट अशी आपली ही बर्फी तयार होते. आता काय करणार आहोत, थोडं याला थोड्या वेळ गार होऊ द्यायचं आणि त्यानंतर याच्या बर्फी आपण तयार करून घ्यायची. अगदी परफेक्ट अशी आपली गव्हाची पिठाची बर्फी ही तयार झाली.
लगेच काढून घेऊ.